सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुंबई म्हणजेच विरारका येऊन मित्रांनो आपल्याला आठवडो झालो असा. आणि काय माहित आहे, अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आपल्या जयूच्या लग्नाचे, त्याचबरोबर आपण गोळात गेला होता आत्याकडे, तो एक व्हिडिओ, सड्यावरची भटकंती, तर असे तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. आणि बरेचसे व्हिडिओ मित्रांनो काय माहित आहे आपल्याला अजून एडिट करूचे होते, तर थोडे थोडेसे आपण ते आता एडिट करताव. आणि काय माहित आहे, आपण पावसामुळे थोडंसं आपण गावी तुमका माहित आहे कामं बरीचशी होती. आणि आता मुंबई गेल्यानंतर मुंबई पण सुद्धा मित्रांनो काय माहित आहे, तर मित्रांनो काय माहित आहे, आता मुंबई गेल्यानंतर मुंबईत सुद्धा मित्रांनो बरीचशी ऑफिसची कामं वगैरे आपली ही पेंडिंग होती, ती आपली चालू असत. तर त्याच्यामुळे कसं आपल्याला एडिटिंग करना वेळ भेटत नाही तेवढंसं, पण तेवढंच वेळ काढून मित्रांनो आपण एडिट सुद्धा आपण करत आहोत. तर मित्रांनो रात्री ना मित्रांनो उशीर सुद्धा होता एडिटिंग का, तर त्याच्यामुळे काय माहित आहे व्हिडिओ थोडेसे लेट येतात, तरी असून दे. आणि आता काय माहित आहे आपल्याकडे लावणीचो सीझन हा थोड्या दिवसात चालू होईल, तरव थोडंसं वाढलो सुद्धा सुद्धा असतात. तरव म्हणजे दाड आपली जे काय आपण भात पेरताव ना ती. तर काय झाला माहित आहे, आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काय माहित आहे आपण 3-4 दिवसाचा ना व्हिडिओ शूट केला होता. म्हणजे कसं माहित आहे, एका दिवशी आपण पूर्णपणे ब्लॉग नाही केला, तर एक दिवसात थोडेसे शॉर्ट घेतला, दुसऱ्या दिवसात थोडेसे शॉर्ट, असे 3-4 दिवस ना मित्रांनो शॉर्ट घेऊन आपण हे पूर्ण एक ब्लॉग करणार आहोत. आणि गावाकडला मस्तपैकी हा जीवन असणारा. आणि ह्यो ब्लॉग करण्याचं कारण काय माहित आहे, तर बरीचशी लोक बघू गेलास ना तर शेती या विषयाकडे ना बरीचशी लोकांना पाठपुरवठा करूक लागली आहेत. तर शेती ह्यो विषयाकडे मित्र म्हणजे शेती कोण करूकच आता बघत नाही. पण ही गोष्ट मित्रांनो लक्षपूर्वक तुम्ही जाणीवपूर्वक हे लक्ष द्या. काय माहित आहे, शेती जर नाही केली ना तर पुढच्या काही वर्षात ना आपल्या अन्नधान्य भेटणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो ह्यो आपलं हवंच म्हणतात ना, जगाचा पोशिंदा हा शेतकरी. तर असो, तर आजच्या या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमका काय माहिती आहे, आपण भात पेरणी म्हणजे जी गावाकडली जी कामं असतात ना तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि थोडंसं उशिराच आपण ह्यो अपलोड पण करता ब्लॉगसो, तुम्ही समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि तुमका मगाशीच सांगलंय की आपण काय माहित आहे बरीचशी कामं, त्याच्यानंतर आता कशी लावणी वगैरे चालू पण होईल, पण त्याच्या अगोदर जो व्हिडिओ अपलोड असणार हा, तर बरेचसे लोकांनी लावणीचे व्हिडिओ पण टाकला नाही असतील, पण मी काय माहित आहे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आपलं जी शेती जी आता गावाकडली ती कशा पद्धतीने करतात ती. तर चला आता मी जास्त काय बोलत नाही, आता आपल्याकडनं कामाक सुद्धा मित्रांनो जायचं असा, तर मी कामाक जायची तयारी करत आहे, तोपर्यंत तुम्ही मित्रांनो पूर्णपणे हो व्हिडिओ बघा. तर चला. तर मित्रांनो ना थोडंसं ना पावसाक आडोसो म्हणून आपण ना इकडे कागद बांधता, तर छतासारखा थोडंसं आपण त्या टाईपचा बांधणार आहोत. आणि आज माझ्याकडे गडी बघा कोण होतो.
तर इकडे नाना आणि इकडे आमचं टंडू. बाबू, इकडे बघ बाबू. अरे, तर आजचो आमचो ह्यो गडी आहे इकडे कामा केलेलो आमच्याकडे. हा दाब, ही बघ इकडे, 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 ही बाशी दाब. हा दाब, हा दाब, दाब.
बसा.
तर इकडे आपण ना थोडंसं ना आराखडो ना इकडे बनवून घेतला आणि याच्यानंतर मग आपण पुढे प्रोसेस बघूया काय. तर मित्रांनो, थोडंसं ना आपण आराखडो इकडे बनवून घेतला आणि याच्यानंतर मग आपल्या माडाच्यो झावळ्यो आणि त्याच्यानंतर कागद आपण वना टाकणार आहोत. तर बघू आपण कसं नंतर दिसत. तर इकडे आमची पूर्वा वहिनी ना कला कौशल्य दाखवता. तर इकडे त्या माडाची झावळी आहे ती ना विणता ती. तर बघूया आपण ट्राय करणार आहोत ना. माडाचे ना झावळे हवे होते. तर आता आपण इला खंय माहीत आहे, हनुमान दादाच्या इकडे परसवात. तर इकडे दोन तीन झावळे आपण काढला, आणखीन दोन तीन लागतील. तर इकडे माड, त्याच्यानंतर तिकडे धरले आहेत, त्याचबरोबर त्या साईडका पण आहेत. आणि इकडे केळी लागली आहेत बघा किती आहेत ती. तर इकडे इलायची केळी, त्याच्यानंतर आणखी काय म्हणता गे, आणखी हकडे, ते बघा. तर या साईडका पण दिसतात. तर ही आपली गावठी केळी. तर टेकावो लावला नाही हा, कारण केळ पण तशी मजबूत असा. ते आमची सानिका वहिनी बघता इकडे आळा घालता. तर कसला घालता गे? भेंडे की? तर भेंडे. तर दरवर्षी आपण तुम्ही इकडे बघताच, आपण गणपतीच्या टायमिंग का ना आपण इकडे येल्यानंतर भेंडे, त्याच्यानंतर तुळशी बिळशी इकडे असतात. तर मित्रांनो, ही पेळी दिसता ना तुमका, तर ही कशी माहीत आहे, हळदीक करता इकडे.
तर आजचा वातावरण बघा मित्रांनो कसं आता. तर सकाळी कसं माहिती आहे, थोडं थोडं पाऊस होतो आणि आता इकडे मळप धरला ना. तर त्या साईड का काय माहिती आहे, हळदीची लागवड करणारा आणि त्याचबरोबर इकडे भेंडे, त्याच्याबरोबर पालेभाजी वगैरे आपल्या इकडे तुमका दिसतली. तर इकडे भेंडे आणि पालेभाजी खाय ना काय पेरलेली आहे. तर इकडे पेशंट पण बघताच तुम्ही इकडे इलेले हा. तर साधारण हात काही लावला तरी बस झालो आमका.
त्याच्यासाठी बसवसाठी केलेला आहे.
हां, आणि खास करून काय माहीत आहे, एक तर पेंढार, त्याच्यानंतर काकू आणि आहे हे गप्पा गोष्टी मारतात ना, त्यांच्यासाठी ही जागा कशी पावसात ओली असतात, तर त्याच्यामुळं ह्या पण काम येवाज लाव. तर मित्रांनो, गावचा जीवन बघताच तुम्ही ह्या असा. तर इकडे दुर्वाबाई लाकडा घेऊन चालली आणि पाटणा इकडे फणस घेऊन चालल्या. पूर्वाबाई, दुर्वा आणि पूर्वा. घरातले मित्रांनो कामावरून आता आपण इलाव इकडे जुन्या घरात. तर इकडे वास्तुशांतीचा कार्यक्रम असा मित्रांनो. तर इकडे छान पद्धतीने आपल्या भटजी काकाने इकडे वास्तुशांतीच्या कार्यक्रमाची तयारी केला नाही असा. आणि मित्रांनो, आपल्याच परिचयाचे वेलंकर काका इकडे भटजी काका तुमका दिसतात.
वन्दन्तु सूर्यहिरण्यं सूर्यपुत्रं सूर्यपुत्रं सूर्यमण्डलं पूर्वमेयं शुचि भद्रवर्णाभ्यो भद्रकर्णाभ्यां सर्वदा वयं भद्रवक्षे नेत्राभ्यां यतो स्थिरो स्थिरो सदा यदा यास्तं देवहितं पूर्णजीवनं भूतले इन्दं वृद्धं शवा कुर्या स्वस्तिनं सुखसम्पदां विश्ववेदास्तथा पुष्पान् स्वस्ति कुर्यात् सर्वदा अरिष्टेनेभ्याभ्यो स्वस्तिदासं।
तर छान पद्धतीने इकडे पूजा चालू असा.
परिहारार्थ तथा च अस्मिन् वास्तो मम सपरिवार चिरकाल चिर।
तर इकडे मित्रांनो बघताच इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे शाली वहिनी, अनिल दादा, त्यानंतर अक्याची आऊस असा, त्याचबरोबर इकडे हा गाणं म्हणा काय ता.
तर पूर्वा किती गडी होते? हा, 3.5 गडी होते. आणि 3.5 गड्यांनी ना ह्या वरचा छप्पर बांधला नाही हा.
मिलगड्याची आकाश मिलगड.
तर मित्रांनो, संध्याकाळचे ना 7:30 वाजल्यात आणि आपला काय अजून काय काम होत नाही.
संदेश खाता ना.
तर महिला मंडळ इकडे सगळी बघताच तुम्ही, पूर्वा, गौरी, त्याच्यानंतर नानी आहे तिकडे, स्वाती, पेंढरी काकू, रोशनी काकू.
अंकल नाही रे.
बहिणाबाईंना मित्रांनो इकडे आपल्यासाठी भाजी कसली आणली?
शेवरा.
शेवऱ्याची भाजी आणला ना इकडे मंगुदाईना. तर गावचं काहीतरी एक वेगळा पण नाही.
मध्ये रानात.
हा, फ्रीमध्ये रानात ना.
बिन पैशाचा.
तर बघलंच, गावा गेलंस म्हणून तू काय खाऊ भेटला ना.
आम्ही गावी येऊन भरपूर खातो खरोखर. आज तर आम्ही शोधायला गेलेली सगळी जण मिळून.
बघलास तर माका थोडासा मिस झाला, कारण घरची कामं होती काय नाही काय. तर आज ही भाजी बघता तुम्ही, एक अनोखी अशी रानात भेटणारी. तर मित्रांनो, त्या दिवशी आपण ना शिल्पावेणीच्या इकडनं घराच्या पाठीमागे ना रामफळी ना मोठी, तर त्या रामफळीवर ना आपण या रामफळ घेऊन इलाव काढून आणि केवढा मोठा आता बघा. आणि इल्यानंतर आपण काय माहिती तांदळात ठेवला होता आणि आज नाही म्हटलं तरी 3 दिवस झाले आणि छानपैकी असा ना आता पिकला. तर चला खाऊया. तर इकडे बघताच तर मित्रांनो पूर्णपणे रामफळ तयार झाला होता आणि आता आपण आता खाऊया.
बोल.
तर मित्रांनो, इकडे बघतास आहे पण ना इकडे ना रामफळ खाता, म्हणजे रामफळ खाता. तर टेस्ट का कसा आगे आहे?
मस्त गोड.
आणि त्याचबरोबर इकडे नाना पण आहे.
मस्त गोड, सुंदर लागतं.
पिशवी दे दाखवतो तुमका.
पिशवी दे.
रामफळ खाताना ना आमच्या नाना काहीतरी सुचला, तर नाना काहीतरी सांगता. काय ता?
रामाचा रामफळ हा, सीतेचा सीताफळ आणि लक्ष्मणाचा बेलफळ हा.
असा तिघांका तीन फळा दिलेली आहेत.
व हा.
हा.
घेऊन जा तिकडे धुवू का हे कपडे.
आपण आता इलाव परसावत इकडे आपल्या घराच्या बाजूकच. आणि इकडे आपण काय माहीत आहे, रामफळ आपण त्या घरी खाल्ला होता ना, तर त्याचे बियो घेऊन इलाव. तर ते बियो ना आपण मातीत टाकून ना रुजत टाकून देऊया. तर रोपा इले तर चांगलाच गोष्ट. ट्राय तर करून बघूया आपण थोडीशी. तर मित्रांनो, आपण इकडे ना बारकोसो इकडे खड्डो खणला आणि हो आपण बियो टाकला रुजू होत. तर पावसाळा चालू झालं की आपण ना बोललो हे बियो टाकून रुजवून बघूया, ट्राय तर करूया आपण आधी. तर मित्रांनो, इकडे बघता सकाळ सकाळी ना आपल्याक ना छान असं इकडे नाश्ता इलेलो असा. तर स्वातीन मित्रांनो ना सकाळी सकाळी इकडे ना ब्रेडचे ना पॅटीस केला ना. तर मित्रांनो काय माहीत आहे, सकाळीच आपण ब्लॉग चालू केलो. तर चाय वगैरे पिऊन रामफळ खाल्ला आधी सकाळी सकाळी आणि भाकरी वगैरे अजून खाऊचीच आहे. तर बोलो बारीकशी काय ना काय कामात ना ते आधी करून घेऊया. तर आपण काल आपण हे काय माहीत आहे आडोशाक थोडंसं नाही आपण छत बांधित होता, तर बांधून पूर्णपणे मित्रांनो झालेलो असा. तर काय माहीत आहे, म्हातारी माणसांना मित्रांनो हय्यन आमच्याकडे इकडे बसतात बरीचशी, त्यांच्यासाठी ह्या आपण केला. कारण काय माहीत आहे, ही जागा ना वावशेन पूर्णपणे ना वली होता, तर त्याच्यामुळे आपण इकडे ना हे छत बांधला. तर चला, आणि काय माहीत आहे ब्लॉग मित्रांनो आपलो ना 3-4 दिवसाचो होणार हा. जेवढे जेवढे शॉर्ट आपल्या घेऊ भेटतील ना तेवढे आपण घेणार आहोत. तर मित्रांनो इकडे आहे बघतास आमच्या इकडे ना नेमा काढता, म्हणजे काय माहीत आहे इकडे आपण आपल्या घराच्या अंगणात ना इकडे खळ्यात तर आपण इकडे ना भेंडे रुजत घालणार आहोत. तर भेंडे घालूच्या अगोदर ना इकडे काय माहीत आहे आहे ना रका घालतात चुलीतली, त्याच्यामुळे कसा जे काय आपण बियो टाकून आतमध्ये बियाणं जातात तर त्या कसं सुरक्षित राहत, कीड वगैरे लागणार नाही. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे इकडे आहे सगळ्या ह्या नेमा काढलेल्या होलांकांना इकडे रका टाकता. इकडे बघतास तुम्ही हे असत ना भेंड्याचे बियो, तर आहे ना हे भेंड्याचे बियो ना रुजत घालता घाल.
रुजून येणार.
आडवा पण नाही काळजी ठेवलेली, सगळी मी बाहेर काढलेली आडवा. आणि हो ना, एवढी आता माणसांची बोंब, पण तुका काय ऐकू गेला.
तर खळ्यातनं आपण परत इकडे काही इला माहिती आहे, इकडे आपल्या परसावत पाठीमागे इला. तर इकडे पण आपण ना कशी माहिती आहे पालेभाजी वगैरे इकडे ना आपण पेरता इकडे. आणि आता इकडे भेंडी आपण रुजत घालूया इकडे पण, म्हणजे जेवढा काय होता म्हणजे कसं बियाणं भरपूर होता भेंड्याचा, त्याच्यामुळे बोललो जागा आपली हा तर आपण बोललो भेंडी रुजत घालूया.
नाही, ते विकू पण नाही आता फिरत किसून फिरता.
हो चाचानू, कशात बरे आहात ना?
हा.
हां, बरेच दिवसांनी इलास.
हो.
मुंबईत असतात की काय?
मुंबई गवंडी खाता.
गवंडी.
होय.
हां, तर चाचाना बरेच दिवसांनी आमच्याकडे इले तिकडे.
हा, फोटो काढून ठेव.
आणि येताना येताना काय माहिता आका घेऊन येलेत आपल्याकडे.
आकली आकली ती हाती. तर तुम्ही काय जाणार नाही, काय नाही.
तर इकडे मित्रांनो ना आकली घेऊन येले तिकडे आका, म्हणजे मावरा वगैरे पकडू किंवा चिंगळा पिंगळा. आमच्याकडे बरेचसे मित्रांनो मासेमारी केली जाता. तर इकडे मोठी आकली हत आणि आतमध्ये पण हत आणि तिकडे आतमध्ये हत ती बारकी असत.
हम्म.
तर कोणाक हवी असतील ना तर तुम्ही ना ऑर्डर करू शकतास. तर माझोच नंबर देईन तुमका हवं असलं तर ऑर्डर का, तर चाचाकडनं तुम्ही आवर्जून घ्यावा. तर मित्रांनो गावाकडे कसं माहीत आहे, सकाळचं जर न्याहारीक भाकरी नसली ना तर दिवस कसं थोडंसं ना वरचढ होता. तर आपण आता ना भाकरी खाऊक बसला न्याहारी करू. तर इकडे भाकरी बघतात, त्याच्यानंतर इकडे मसाले भात म्हणजे आपलं फोडणीचं भात. त्याचबरोबर सकाळी तुमका मगाशी दाखवलं होतं की स्वातीन इकडे पॅटीस बनवलं होते, म्हणजे कटलेस पॅटीस काय असतात ता. आणि या साईड का भाजी असा काजूची. तर चला पटापट ना भाकरी म्हणजे न्याहारी करूया आणि नंतर जाऊया खरं माहिती आपल्या कामाक. तर मगाशी आपण बघितलाच इकडे ना भेंडे रुजत झाली ताव आईने मी आणि आई म्हणता भाजी पण पेरून टाकूया. तर इकडे पल्लू, त्याच्यानंतर आई आहे तिकडे आणि त्रिशू, तर त्रिशा पण आपल्या मदती गेलेला, सगळं रान काढतो तिकडे. तर मित्रांनो आपण इकडे ना पालेभाजीचा बियाणा पेरला, त्याचबरोबर ना खैना काय मिरचीचा बियाणा पण टाकला. तर अशा मित्रांनो घराच्या आजूबाजू जर तुम्ही असे ना जे दैनंदिन आहारामध्ये जो काय लागणाऱ्या गोष्टी असतात ना ते तुम्ही ना त्यांचा पीक घेऊ शकता.
तर मित्रांनो, आपण आता ना इलाव काय माहिती आपल्या गावातील ना रेशन दुकानाच्या इकडे. तर गर्दी नाही आहे एवढी. तर आपण आता ना जाऊन तिकडे ना कार्ड ठेवलं आपण तिकडे याव. तर नंबर आपलं तिकडे इल्यानंतर मग आपल्या ती पावती भेटत. पावती भेटल्यानंतर मग आपण तिकडे रेशन घेऊ. तर मित्रांनो, आपण इकडे आपला कार्ड ठेवला इकडे आणि इकडे भाई इकडे बघतास तुम्ही. तर पटापट दी काय ता. तर मित्रांनो, आपण वरनं पावती तर करून इला भाईकडनं आणि पल्लू इला आताच. तर आपल्या आता ना नाना आपल्या तांदूळ गहू वगैरे देत आता. जा काय रेशन असतात ना, आपण घेऊन जाऊया.
जातो घेऊन मुद्दा घेऊन जा काय नाही एकाउंट घेऊन जात असं.
असं आता तर मोठं जाऊन
तू नाही ना म्हणून तो नंबर दिले.
आपल्या घराच्या ना बाजूक म्हणजे परसावात ना ही दोन झाडा होती आणि काय माहिती त्यात आपण ना काढलाव. तर याक आंब्याचं झाड आणि याक फणसा झाड आणि इकडे शिवणीचं झाड. तर आपण ना हे आता लावूक चाललाव खंय अत्तरेत हाव. तर काय माहीत आहे, बरीचशी वृक्षतोड होता मित्रांनो, जंगलतोड होता. तर त्याच्यामुळे काय माहीत आहे आपण ह्या पावसात ना आता ही दोन झाडं लावणार आहोत. म्हणजे ही लावलेली ऑलमोस्ट होती, पण आपण कशी माहीत आहे इकडे कशी मेली असती, तर त्याच्यामुळे आपण ही अत्रेत नेत आहोत तिकडे. आणि कृपा करून तुमका आमच्या ह्या ब्लॉगमध्ये मी सांगत असते तुमका की काय माहीत आहे की जंगलतोड थोडीशी कमी करा. जो का आता जो होणारो पाऊस आपलो ह्यो महिनाभर अतिवृष्टी जी काय होता, तर काय माहीत आहे, पाऊस जो कधी पण येता, तर त्याच्यामुळे कसं आहे, त्याचं कारण काय मित्रांनो, हे जंगलतोड झाडतोड याच्यामुळेच. तर चला आता पटापट जाऊया आपण आता खाली अत्रेत आहोत. तर आपण आता इकडे अत्रेत इलाव आणि अत्रेतल्या ह्या बाबीच्या बाजूक आपण ना इकडे झाड लावताव. तर आपल्या इकडे सानू मदत करता. तर मित्रांनो, आपण ना खड्डो खणून घेतला आणि त्या खड्ड्यात ना आपण आता रका टाकला कित्या माहिता, तर आतमध्ये जी काय कीडबीड असतात ना तर ती मरून जातली. तर इकडे आता आपण ही शिवणीचं झाड आपण लावला आणि घरी कसं झाला माहीत आहे, तर घरी कशी आजूबाजूक भिंत असल्यामुळे ना त्याच्या मुळाक ना शिरोग जागा नव्हती, म्हणून आपण बोलू एखादा कसा मोठा तर होणार नव्हता, तर त्याच्यामुळे आपण इकडे अत्रेत घेऊन इला. तर इकडे पण मित्रांनो बघताच फणसाचा झाड आपण इकडे लावला आणि त्याका पण ना खाली रका घातली होती आपण खड्डो घालून आणि वरती पण टाकला रका.
तर तिकडे शिवण फणस लावून झाला आणि आता आपण ना इकडे काय माहिती बाटो होतो आपल्या घराला की तो पण आपण घेऊन येला आणि इकडे लावला. तर खै ना खै ना मित्रांनो झाडा लावत राहावा, तर फळ पण देतील आणि तेवढं वातावरण पण व्यवस्थित राहावा. तर मित्रांनो काय माहीत आहे, आपण ना अत्रे दिला होता मगाशी, तर 1-1.5 तास झालो आपल्याक आणि झाडा आपण लावला. 3 झाडा होती, फणस आंब्याची आणि त्याचबरोबर शिवणीचा एक झाड होता. तर काय माहीत आहे घरी अशी ती पडून राहणार होती. पडून म्हणजे काय माहीत आहे, त्या परिसरात होती आपल्या परसावात, त्या परसावात होते मित्रांनो घराच्या. तर काय माहीत आहे तिकडे कसा त्यांचो जो काय मूळ होतो ना तो शिरोग जागा नव्हती, तर ती कशी माहीत आहे वाढली पण नसते आणि तेवढी थंय राहून ती मेली असती, म्हणून आपण अत्रे लाव आणि ती झाडं लावलाव. आणि काय माहीत आहे आपल्या माणसाच्या हव्यासापोटी मित्रांनो आपण बघू गेलात ना तर कणबे आंब्याची झाडं त्याचबरोबर काजू झाडा लावण्यासाठी आपण ना जंगलतोड करतो. पण काय माहीत आहे ह्या जंगलतोडमुळे ना मित्रांनो जी काही बोलतात ना अवकाळी जो पाऊस पडता तो याच्याचमुळे. तर कृपा करून ह्या खैतीनं आपला थांबला पाहिजे जंगलतोड. त्याचबरोबर काय माहीत आहे आता प्राणी पण आपले बघू गेलास ना तर रानटी प्राणींना हे आपल्या वस्तीत आता येऊ लागले असत, तर त्यांचं आपण घर उद्ध्वस्त केला त्याच्यामुळे ते आता खाली आपल्या वस्तीत येऊ लागले. तर या गोष्टीकडे थोडंसं आपण लक्ष देऊन ना जंगलतोड म्हणजे आपली वृक्षतोड ना आपण थोडीतरी काहीतरी आपण थांबू करावं. आणि प्रत्येक आपल्या मिरगाच्या दिवशी ना म्हणजे कसा पाऊस चालू झालो ना तर त्या टायमिंगाना प्रत्येकाने ना प्रत्येक व्यक्तीने आपल्या एक जबाबदारी म्हणून ना मित्रांनो कृपा करून ना 2-3 झाडं लावण्याचा प्रयत्न करा. ती मग रानटी असून दे की बाकी कसली पण असून दे, पण या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावा. तर मित्रांनो तुमका मी मगाशीच बोललो होतं की काय माहीत आहे आपल्या ना रानटी वन्यजीव ना खाली येऊ लागले. तर इकडे ना माकड बघा वरती इकडे इलेलो इकडे झाडारा खूप वरती दिसणार नाही तो बघा, तो बघा
वर गेलो तो शेंड्यात,
तो बघा, तो बघा.
शेंड्यात गेलो, शेंड्यात गेलो.